नंदुरबारच्या तळोद्यामध्ये पावसानं झोडपलंय. 8 वर्षानंतर पहिल्यांदाच खर्डी नदीला पूर आलाय. नदीचं पात्र लहान असल्यानं अनेक घरांमध्ये पुराचं पाणी शिरलं. नंदुरबारच्या बोरवण नदीवर पुराच्या पाण्यातून जीव धोक्यात घालून नागरिकांना मोटारसायकलवर काढावी लागते. नदीला पूल आणि रस्ता नसल्यानं आदिवासी बांधवांची मोठी गैरसोय होते. नंदुरबारचे पालकमंत्री माणिकराव कोकाटे यांचं जिल्ह्याकडे दुर्लक्ष होतंय असा आरोप स्थानिक नागरिकांनी केला. पालघर जिल्ह्यात पावसामुळे धरणांमधील पाणीसाठ्यात मोठी वाढ झाली आहे. सूर्य प्रकल्पाच्या धामणी धरणातून नदीमध्ये 20,000 क्युसेक वेगानं पाण्याचा विसर्ग केला जातोय. त्यामुळे नदीला पूर आल्यानं धामणी धरणाचे पाचही दरवाजे 20 सेंटीमीटरनं उघडण्यात आले. आता सूर्या नदी काठावरील गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. नाशिकच्या नांदगाव तालुक्यातील गिरणा धरणातील पाणीसाठा वाढलेला आहे. पावसामुळे गिरणा धरणात 96% जास्त पाणीसाठा आहे. पाणी पातळी नियंत्रित ठेवण्यासाठी धरणातून पाण्याचा विसर्ग केला जातोय. अंबरनाथमध्ये गणपती बाप्पासमोर ठेवलेल्या मोदकाचा तब्बल 1,85,000 रुपयांना लिलाव करण्यात आला. गणेशोत्सव दरम्यान खाटूश्याम मित्र मंडळाकडून गणपती बाप्पासमोर ठेवलेल्या मोदकांचा लिलाव करण्याची एक अनोखी परंपरा आहे. भाईंदरमध्ये विसर्जनासाठी जात असताना कार्यकर्त्याला विजेचा धक्का लागला, जागीच त्याचा मृत्यू झाला. प्रतीक शहा असं या तरुणाचं नाव आहे. मिरवणुकीदरम्यान झाडावर बांधलेल्या विद्युत तारेला स्पर्श लागल्यानं हा शॉक लागला. या तरुणाला वाचवण्याचा प्रयत्न करण्यात आला, मात्र तोपर्यंत त्याचा मृत्यू झाला होता. गणपती विसर्जनानंतर आता कोकणवासीय परतीच्या प्रवासाला लागले आहेत. कोकण रेल्वे स्टेशनवर प्रवाशांची तुफान गर्दी आहे. अनेक प्रवासी दुप्पट तिप्पट दरानं आता तिकीट घेत आहेत. सिंधुदुर्गात खवय्यांनी मासे खरेदीसाठी गर्दी केली आहे. गणेशोत्सवानंतर पहिला रविवार असल्यामुळे मासे बाजारात प्रचंड गर्दी पाहायला मिळते. त्यामुळे माशांचे दरही वधारलेत. जळगावच्या गिरणा नदीवर गणेश विसर्जनासाठी गेलेल्या एका तरुणाचा बुडून मृत्यू झाला आहे. गणेश कोळी असं या तरुणाचं नाव आहे. मूर्तीसह नदीत उतरल्यानंतर त्याला पाण्याच्या खोलीचा अंदाज आला नाही आणि तो पाण्यात बुडाला. यावेळी त्याला वाचवण्यासाठी कुटुंबियांनी आरडाओरड केली, परंतु त्याला कोणी वाचवू शकलं नाही.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.